Nitin Gadkari साहेब म्हणतात की आम्हाला आरक्षण नाही आणि असं त्यांचं एक वक्तव्य आहे. नितीन गडकरी साहेब, मी एक ओबीसी आंदोलक म्हणून खूप जबाबदारीनं मी तुमच्याबद्दल व्यक्त होतोय. नितीन गडकरी साहेब, मला जर पुढच्या जन्मामध्ये देवाने एक ऑप्शन दिला की तुला कुठल्या जातीत जन्माला यायचं आहे, तर मी म्हणेन की मला ब्राह्मण जातीमध्ये जन्म द्या. त्याचं कारण असं आहे, नितीन गडकरी साहेब, गावगाड्यातल्या डोंगराच्या कुशीला राहणाऱ्या एखाद्या कोरकू, भिल्ल, एखाद्या कातकरी, मेंढपाळ किंवा बलुत्या आलुत्यामधल्या एखाद्या जातीमध्ये जन्माला येणं किंवा दीनदलितामधल्या एखाद्या मातंग समाजामध्ये जन्माला येणं, एखाद्या होलार ढोर समाजामध्ये जन्माला आल्यानंतर या लोकशाहीमध्ये, इथल्या व्यवस्थेमध्ये, सोसायटीमध्ये त्या माणसाला काय हर्डल्स पूर्ण करावे लागतात हे नितीन गडकरी साहेब तुम्ही ब्राह्मण समाजात जन्माला आल्यामुळे तुम्हाला कसे कळतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या प्रत्येक जात समूहाचा विचार केला, संविधानामध्ये तरतुदी करून दिल्या आणि आम्ही मग म्हणू की बाबा पुढच्या वेळी आम्हाला जन्म जर द्यायचा असेल तर नितीन गडकरीच्या ब्राह्मण समाजामध्ये दे.